कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील. पटपट लाईव्हला जॉईंट व्हा. थोड्या वेळासाठीच लाईव्ह असणार आहे, जास्त काही वेळ लाईव्ह नसणार आहे माझा, त्यामुळे पटकन जॉईंट व्हा आणि छान असा प्रत्येकाने सपोर्ट करा लाईव्हला. एक मिनटं, मी स्टँड वगैरे लावते. दिसत आहे का क्लिअर सर्वांना? हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज सर्वांनी पटपट लाईव्हला जॉईंट करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सर्वांनी. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. प्लीज पटपट सर्वांनी लाईव्हला जॉईंट करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी हार्ट्स आणि लाईक्स पाठवत राहा. Thank you. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज पटपट लाईव्हला जॉईंट करा. हॅलो हॅलो, सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज पटपट सर्वांनी लाईव्हला जॉईंट करा आणि छान अशा कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. जे पण नवीन मेंबर्स असतील त्यांनी प्लीज लाईक डन करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण आहे ते, त्यामुळे कमेंट करा. हॅलो गिरीश दादा, स्वागत. हॅलो गिरीश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी शिवाजी, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय शिवराय. गिरीश दादा, कुठून बोलत आहात गिरीश दादा तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
एकच राजे इथे जन्मले शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचे नाव गाजते एका दगडाच्या किल्ल्यावर. हो दादा, जय जिजाऊ जय शिवराय. तुम्हाला खूप छान वाटले तुमची कमेंट वाचून. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. हॅलो गिरीश दादा, गिरीश दादा कुठून बोलत आहात? प्लीज लाईक डन करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन कोणी मेंबर्स असतील त्यांनी प्लीज लाईक कमेंट करत राहा. हॅलो हॅलो निरंजन दादा, हॅलो कसे आहात निरंजन दादा? हाय वहिनी, हाय निरंजन दादा, कसे आहात तुम्ही? झाला का तुमचा नाश्ता? काय चालू आहे? काही नाही दादा, मस्त मजेत. तुमचं काय चालू आहे? प्लीज लाईक डन करा. हॅलो हॅलो निरंजन दादा, तुमचं काय चालू आहे? प्लीज लाईक डन करा. कवेश दादा हॅलो, कसे आहात कवेश दादा? कुठून बोलत आहात तुम्ही? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय महाराष्ट्र, महाराष्ट्रामधून बोलतो. ओके दादा, मी पण महाराष्ट्राचीच आहे हो. कवेश दादा हॅलो, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जे पण नवीन मेंबर्स ॲड झालेले आहेत त्यांनी. आणि सर्वांचा छान असा सपोर्ट असू द्या. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. लाईक्स हार्ट पाठवत राहा. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी दादा. सागर कोल्हेकर दादा हॅलो हॅलो, कसे आहात सागर दादा?
हॅलो हॅलो सागर दादा, हॅलो. मस्त, तुम्ही कशा आहेत? मी पण मस्त आहे सागर दादा, छान आहे, मस्त आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. चाय नाश्ता झाला का? हो दादा, दादा नाश्ता झाला. तुमचं झाला का? कसे आहात तुम्ही? काय करत आहात? ओके. हां सागर दादा. गाव कोणते तुमचं? मी नाशिकची आहे दादा. तुम्ही कुठून बोलत आहात? सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. नैनाताई हॅलो, कशा आहात नैनाताई? हॅलो ताई, हॅलो हॅलो नैनाताई, तुम्ही कुठून बोलत आहात आणि कशा आहात? मी जातो आता कामाला, काम चालू आहे. ओके दादा, या तुम्ही व्यवस्थित जा. संदीप दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती संदीप दादा. मनमाड, ओके दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. Thank you Satish दादा. निफाडचे आहे, ओके. नाही ना ताई, तुमचं पण चॅनल आहे का? मी सबस्क्राईब केलेलं आहे का तुम्हाला? नाही ना ताई, तुमचं पण चॅनल असेल तर माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करून ठेवा, मी तुम्हाला जॉईंट करेल. सुभाष दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. हो, माझं पण चॅनल आहे. ओके. नाही ना ताई, माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट टाकून ठेवा तुम्ही, मी तुम्हाला नक्की जॉईंट करेल. आणि असंच आपण एकमेकांना सपोर्ट करत राहू, एकमेकांच्या सपोर्टने आपण पुढे जाणार आहोत. सागर दादा हॅलो, नाशिकला काय काम करता तुम्ही? मी गृहिणी आहे दादा. सतीश दादा हॅलो, जय शिवराय, जय शिवराय. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वांना सांग मला सपोर्ट करायला. ओके ताई. जास्त कोणी नाही येत लाईव्हमध्ये ताई. नक्की जास्त लोक ॲड झाल्यानंतर सांगते. नाही ना, ताईंचं पण चॅनल आहे, नक्की त्यांना पण जॉईन करा सर्वांनी. सागर दादा हॅलो. ओके डिअर, ठीक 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 you so much, thank you so much. Okay सागर दादा, तुम्ही काय करता? सागर दादा, तुम्ही काय करता? <laughs> सतीश दादा म्हणतात, तायडे मला एक दिवस मुलगी हवी आहे, लग्न करायचं. ओके दादा. हम्म, राकेश दादा, हमें तो नहीं है कुछ काम धंधा. अगर आपको कुछ काम धंधा हो तो आप प्लीज़ काम करिए. मैंने आपको बोला नहीं आप लाइव में बात करो. नयन नाही ताई म्हणताय ना, ताई तुम्ही नाशिकला कुठे राहता? ताई, मी सध्या नाशिकला नाही आहे, मी सध्या हैदराबादला स्टे आहे. भुजंग, मी नाशिकचे आहे पण मी सध्या हैदराबादला आहे. भुजंग दादा हॅलो ताई, जेवण झालं का? नाही दादा, एवढ्या लवकर कुठून जेवण. ओके राकेश भैया, ओके. शंकर दादा हॅलो. I T I कॉलेजला मालेगाव. ओके सागर दादा. दिलीप दादा हॅलो, कसे आहात दिलीप दादा? झालं का तुमचा चहा वगैरे नाश्ता? हॅलो ताई. रेखाताई हॅलो, कशा आहात रेखाताई? शुभ सकाळ. शुभ सकाळ रेखाताई तुम्हाला पण. कशा आहात तुम्ही? जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय, जय शंभूराजे दादा. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग सतीश दादा, कसे आहात तुम्ही? मस्त आहे ताई मी. ओके, मी पण छान आहे. ओके दीदी बाय. ओके दादा बाय. रेखाताई जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय, जय शंभूराजे ताई. आम्ही मस्त आहोत, तू कशी आहे? मी पण मस्त आहे दादा. जेवण केलं का नाही? अजून जेवण नाही. Thank you supporting comments ताई.
छान बोलतेस तू ताई. Thank you Satish दादा. एक मराठा लाख मराठा. पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जे पण नवीन मेंबर्स ॲड आहेत त्यांनी. तू कुठून बोलतेस? मी नाशिकची आहे दादा, पण मी सध्या हैदराबादला राहते. नमस्कार मंडळी, सर्वांचे स्वागत आहे. हॅलो ताई, कशा आहात? झालं का तुमचं नाश्ता वगैरे? सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अजून दोनच मिनटं लाईव्ह घेते, नंतर बंद करते लाईव्ह मी पण. काही जास्त वेळ लाईव्ह घेत नाही, दोन मिनटासाठी बोला. मोनाताईच्या शॉर्टला कमेंट टाकलेली आहे. ओके दा, ओके ताई, बघते मी. आता सध्या एवढे शॉर्ट व्हिडिओ काढायला नाही जमत हो ताई. प्लीज जॉईन करा सर्वांनी प्लीज. हां, जॉईन करा रेखा ताईंना पण सर्वांनी, नक्की रिटर्न भेटेल. हां, जॉ ताईंना पण जॉईन करा, ताई तुम्हाला रिटर्न करतील. जास्त शॉर्ट व्हिडिओ बनवायला नाही बन भेटत हो ताई आता. स्वप्नाताई, मी एकदम छान आहे, तू कशी आहेस? तब आता ठीक आहे तब्येत वगैरे आणि मस्त आहे, मजेत आहे मी पण. लाईक डन, thank you ताई. एवढे व्हिडिओ टाकायला नाही जमत आता सध्या ना, मध्ये नाही टाकले बरेचसे दिवस, तब्येत पण ठीक नव्हती त्यामुळे. आता पण कंटिन्यू लाईव्ह आणि कंटिन्यू व्हिडिओ वगैरे टाकत टाकत राहणार आहे. नक्की सर्वांनी बघा आणि सर्वांनी सपोर्ट करा. सपनाताई नमस्कार. रेखाताई तुम्हाला म्हणताय ताई नमस्कार. प्लीज ताईंना जॉईन करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज जॉईन करा ताई. हां रेखाताई, सपनाताई ताईंना पण जॉईंट करा. चला सर्वांना बाय. पंधरा मिनटंच घेणार होते मी लाईव्ह. रेखाताई नमस्कार. नमस्कार रेखाताई. सपनाताई, रेखाताईंना पण जॉईंट करा.
काय म्हणताय गुरुदास दादा, तुम्ही काय म्हणताय? मला समजले नाही तुमची कमेंट व्यवस्थित. रेखाताई हॅलो. दिलीप दादा नमस्कार. दिलीप दादा, तुम्ही पण जॉईन करा. हां, ताईंना पण जॉईन करा सर्वांनी. सुरेंद्र दादा नमस्कार. कसे आहात सुरेंद्र दादा? राकेश दादा हॅलो. ओके राकेश दादा, ओके. रेखा दादा हॅलो. रेखाताई hello. Thank you supporting comment. Yogesh दादा हॅलो. कसे आहात योगेश दादा? सर्वांचं स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. मस्त खाये मस्त काय म्हणताय सुरेंद्र दादा? मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितली, मला एवढी गुजराती वगैरे येत नाही हो. आपल्या मराठी भाषेत बोला तुम्ही किंवा हिंदी बोललात तरी चालेल. आनंद दादा हॅलो. दीदी कुठली आहे? मी नाशिकची आहे दादा, तुम्ही कुठले आहात? सर्वांचं स्वागत आहे. गुरुदास दादा हॅलो. प्लस ॲटिट्यूड स्वभाव राहावा. ओके दादा. नाशिक. ओके आनंद दादा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you, thank you रेखाताई. दादा, नाशिकमध्ये इकडे सिन्नर साईडला एक गाव आहे, तिकडचे आहोत आम्ही पण. मी आता सध्या नाशिकला स्टे नाही आहे. Thank you रेखाताई, thank you. <laughs> Please सर्वांनी लाईक डन करा. लक्ष्मी बेटवर हॅलो ताई, कशा आहात? Thank you रेखाताई, thank you. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी दसक जेल रोड. अच्छा, ओके दादा. आम्ही एवढं तिकडे प्रॉपर तिकडे नाही राहत. आमचं गाव इकडे नाशिक सिन्नरकडे येतं, पण एवढं सगळ्यांना माहीत नसतं, मग त्यामुळे नाशिकच सांगते. अनुप दादा हॅलो. तुमच्या हॉबीज काय आहेत? माझ्या हॉबीज, मला पेंटिंग करायला आवडते दादा, कधी मधी गाणं, आणि त्याच्यानंतर स्वयंपाक पण मला बनवायला आवडतो. छान असा स्वयंपाक मी बनवते. मेहंदी काढायला आवडतं आणि आता यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. <laughs> रेखाताई हॅलो हॅलो. जय शिवराय, जय शिवराय. आनंद दादा हॅलो. ओके ओके दादा. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा सर्वांनी आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो दीदी, लाईक केलं, thank you आनंद दादा. आनंद दादा, प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा सर्वांनी.
Thank you रेखाताई. <laughs> ब ब भ ड ढ ढ न न हे काही सपोर्टिंग कमेंट आहेत का ताई ह्या? ब म न त. तुम्हाला स्विमिंग आवडते का? नाही नाही, मला नाही येत दादा, स्विमिंग वगैरे काही येत नाही मला. आनंद दादा हॅलो, छान, असंच काही सक्सेसफुली विचार करायचा. Thank you आनंद दादा, तुमच्या सर्वांचा असंच सपोर्ट असू द्या. हां यशवंत दादा हॅलो, ही काही शाळा चालली आहे का काही? नाही नाही, शाळा नाही दादा, त्या सपोर्टिंग कमेंट असतात, त्यामुळे ताईंनी त्या केलेल्या आहेत. <laughs> स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. प्लीज सर्वांनी लाईक डन करा. आनंद दादा हो, thank you आनंद दादा, तुम्हा सर्वांचा असाच सपोर्ट असू द्या. चला लाईव्ह करते मी बंद, पुन्हा दुपारच्या वेळेस घेईल, नाहीतर आपल्या नेहमीच्या टायमावर संध्याकाळी आठ वाजता लाईव्ह घेतली जाईल. तुमचं नाव? माझं नाव मोना. यशवंत दादा, माझं नाव मोना आहे. चला सर्वांना बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूयात. रेखाताई लाईव्ह मी बंद करते, आनंददादा लाईव्ह बंद करते. भेटूयात नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत तुमचा असाच सपोर्ट असू द्या. बघते काही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हाला हॉर्स रायडिंग आवडते का? नाही नाही, मी अजून नाही केलेली हॉर्स रायडिंग वगैरे, असं काही नाही आवडत मला. आणि चला सर्वांना बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोलूयात आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. संध्याकाळी लाईव्ह घेईन किंवा दुपारी लाईव्ह करायला भेटली तर दुपारच्या वेळेस लाईव्ह घेते. आता आवरून घेते कामं, तोपर्यंत सर्वांना बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.